नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 8 फेब्रुवारी 2024. बाजार समिती बार्शी आवक 232 क्विंटल, कमीत कमी 4450 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर आवक 14 क्विंटल, कमीत कमी 4200, जास्तीत जास्त दर आहे 4260 रुपये क्विंटल. कारंजा या ठिकाणी आवक 2500 क्विंटल, कमीत कमी 4120, सर्वसंदर आहे 4395, जास्तीत जास्त दर आहे 4520 रुपये क्विंटल. धुळे आवक 7 क्विंटल, कमीत कमी 4335 रुपये क्विंटल. त्यानंतर अमरावती या ठिकाणी आवक 3858 क्विंटल, कमीत कमी 4300, सर्वसंदर आहे 4350, जास्तीत जास्त दर आहे 4400 रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी आवक 1038 क्विंटल, कमीत कमी 4200, सर्वसंदर आहे 4523, जास्तीत जास्त दर आहे 4630 रुपये क्विंटल. अंबडवडी गोंद्री आवक 16 क्विंटल, कमीत कमी 3776, जास्तीत जास्त दर आहे 4400 रुपये क्विंटल. जळकोट या ठिकाणी आवक 779 क्विंटल, कमीत कमी 4475, सर्वसंदर आहे 4630, जास्तीत जास्त दर आहे 4725 रुपये क्विंटल. बीड या ठिकाणी आवक 102 क्विंटल, कमीत कमी 4004, कमीत कमी दर 4450, सर्वसंदर आहे 4547, जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका आवक 109 क्विंटल, कमीत कमी 4240, सर्वसंदर आहे 4295, जास्तीत जास्त दर आहे 4370 रुपये क्विंटल. त्यानंतर परतूर या ठिकाणी आवक 6 क्विंटल, कमीत कमी 4400, सर्वसंदर आहे 4450, जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये क्विंटल. गंगाखेड आवक 19 क्विंटल, कमीत कमी 4500, सर्वसंदर आहे 4500, जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा आवक 32 क्विंटल, कमीत कमी 4400 रुपये क्विंटल. त्यानंतर पाथरी आवक 8 क्विंटल, कमीत कमी 4200, जास्तीत जास्त दर आहे 4400 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.